महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुकांचं बिगुल दसऱ्यानंतर वाजणार आहे हे जवळपास आता स्पष्ट झालेलं आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या निवडणुकांनंतरच राज्याच्या निवडणुका डिक्लेअर होण्याची शक्यता आहे. जागा वाटपाच्या चर्चा दोन्ही बाजूंनी अंतिम टप्प्यात आलेल्या असून महायुती आणि महाविकास आघाडी ज्यांना चान्स मिळणारच नाही असे गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले भावी आमदार अपक्ष किंवा तिसऱ्या आघाडीची चाचपणी करणार हे सुद्धा स्पष्ट आहे. गणपतीच्या निमित्तानं अमित शहा आणि जेपी नड्डांनी महाराष्ट्राचे दौरे करत पुढची आखणी केल्याची चर्चा आहे. मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानी सेलिब्रिटींपासून ते राजकारण्यांपर्यंत सगळ्यांची रेलचेल बघायला मिळाली आहे. उद्धव ठाकरेंनी संभाजीनगरात सभा घेत वातावरण निर्मिती करायला सुरुवात केली आहे. इकडे अजित पवारांच्या गुलाबी यात्रेचा पहिला टप्पा झाला असून ते बारामतीतनं लढणार की नाही लढणार याचं उत्तर अजूनही गुलदस्त्यात आहे. शरद पवारांनी तर पायाला भिंगरी बांधून सगळ्यांना हादरे द्यायला सुरुवात केली आहे. भाजपवाल्यांनी कार्यकर्त्यांचं जाळं विणलं असलं तरी अजूनही ग्राउंड रियालिटी पासून ते कोसो दूर आहेत असं चित्र सध्या दिसतंय. एकंदरच काय, हळूहळू विधानसभेचा माहोल तयार व्हायला सुरुवात झाली आहे. पण आतापर्यंत काय ठरलंय, निवडणुका नेमक्या कधी किती टप्प्यात होणार, जागा वाटपाचं आतापर्यंत कुठवर आलंय, महाविकास आघाडी आणि महायुतीनं निवडणुकीच्या आधी कशा कशामध्ये बाजी मारली आहे, समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. सगळ्यात पहिल्यांदा निवडणुकीच्या तारखांचे टप्प्यांचे नेमके काय अपडेट आलेले आहेत ते पाहूयात. तर अगदी 2 ते 3 दिवसांपूर्वी बोल भिडून सांगितल्याप्रमाणे राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी अनौपचारिक गप्पा मारताना दसऱ्यानंतरच विधानसभेसाठीची आचारसंहिता लागू होण्याची शक्यता जी आहे ती बोलून दाखवलेली आहे. त्याच पद्धतीनं विधानसभेच्या निवडणुका या नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात होतील असे संकेत सुद्धा त्यांनी दिलेले आहेत. यामध्ये महाराष्ट्राची विधानसभा ही एका टप्प्याऐवजी 2 टप्प्यांमध्ये होण्याची शक्यता सुद्धा शिंदेंनी वर्तवलेली आहे. त्यामुळं विधानसभेच्या निवडणुका खूप पुढे जातील किंवा डिसेंबर पर्यंत ढकलल्या जातील या शक्यता आता संपुष्टात आलेल्या आहेत. जर आपण 19व्या विधानसभेचं वेळापत्रक पाहिलं तर 27 सप्टेंबर पासून आचारसंहिता जाहीर झालेली, 21 ऑक्टोबरला मतदान आणि 24 ऑक्टोबरला निकाल लागला होता. म्हणजे साधारण 27 दिवसांचा कालावधी हा निवडणुकीसाठी निवडणूक आयोगाकडनं देण्यात आला होता. आता सुद्धा असाच महिन्याभराचा कालावधी दिला जाऊ शकतो. हरियाणा आणि जम्मू काश्मीरचा निकाल लागल्यानंतर 2 ते 3 दिवसातच निवडणुकींची घोषणा होऊ शकते. गणेशोत्सवानंतर नवरात्रीमध्ये लोकांपर्यंत पोहोचून दसऱ्यानंतर लगेचच आचारसंहिता लागू शकते. थोडक्यात निवडणुकीचा महाराष्ट्रातला धुरळा हा 15 ऑक्टोबर ते नोव्हेंबरच्या अखेरपर्यंत असणार हे आता जवळपास स्पष्ट आहे. त्यानंतरच राज्यात सत्ता स्थापनेचा खेळ रंगू शकतो. 26 नोव्हेंबर पर्यंत कोणाचा सत्ता स्थापनेचा दावा नसेल तर मग काही कालावधीसाठी राष्ट्रपती राजवट लावून त्यानंतर सरकार स्थापन होऊ शकतं. पण हे झालं निवडणुकीच्या तारखांचं. पण युती आणि आघाड्यांमध्ये जागा वाटपाचं नेमकं काय ठरलंय? सगळ्यात पहिल्यांदा बोलूयात महायुतीच्या जागा वाटपाचं काय ठरलंय याबद्दल. आता गणेशोत्सव संपल्यानंतर सुरू होणारा पितृपक्ष सुद्धा जेव्हा संपेल त्यानंतर जागा वाटप जाहीर होणार आहे अशा चर्चा चालू असलेल्या दिसतात.
2 ऑक्टोबरला पितृपक्ष संपल्यानंतर महायुती आणि महाविकास आघाडी अधिकृतरित्या उमेदवारांची घोषणा करू शकतात. यामध्ये सुद्धा अगदी जागा वाटप ऑफिशियली डिक्लेअर करण्यापेक्षा एक एक करून उमेदवारांच्या याद्या येऊ शकतात. अनौपचारिक गप्पांमध्ये एकनाथ शिंदेंनी निवडून येण्याच्या निकषावरती जागा वाटप होणार आहे असं सांगितलंय. इकडं सध्या महायुतीत सगळ्यात मोठी कोंडी झाली आहे ती भाजपची, ज्याची सिटिंगची जागा सिटिंगचा आमदार त्यालाच तो मिळणार असं सातत्याने अजितदादा सांगतायत. तसं जर चित्र असेल तर भाजपला 105, राष्ट्रवादीला 40 आणि शिंदेच्या 40 अशा जवळपास 185 जागांचा प्रश्न सुटलेला आहे असा दावा महायुतीचे नेते करतात. यामध्ये सुद्धा भाजपचे जे उमेदवार दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते त्यांचं काय होणार यावरनं मोठा वाद होण्याची शक्यता आहे. उदाहरणं घ्यायची झाली तर इंदापुरातनं अजित पवारांचे दत्तात्रय भरणे आमदार आहेत, पण तिथनं भाजपचे हर्षवर्धन पाटील दुसऱ्या क्रमांकाचे उमेदवार आहेत. त्यामुळे मग ते काय करणार, अपक्ष लढणार की शरद पवारांकडे जाणार? वडगाव शेरीचे सध्याचे आमदार अजित पवारांचे सुनील टिंगरे आहेत, पण तिथून भाजपचे जगदीश मुळीक इच्छुक आहेत, मग ते काय करणार? मावळातनं अजितदादांचे सुनील शेळके आमदार आहेत, आता भाजपचे बाळा भेगडे तिथनं काय करणार याची चिंता भाजपला जर सिटिंगच्या जागा दादांना गेल्या तर सतावताना दिसणार आहे. हे झालं सिटिंगच्या जागांचं, पण उरलेल्या 100 जागांमध्ये तर खरी रस्सीखेच होणार आहे. यामध्ये आतापर्यंत भाजपला एकूण मिळून 150 पर्यंत जागा हव्यात आणि त्यासाठी त्यांनी अमित शहांकडे मागणी सुद्धा केलेली आहे. शिंदे सुद्धा 70 ते 80 जागांच्या खाली यायला तयार नाहीयेत. पण मग या सगळ्यात एकनाथ शिंदेंना कदाचित मुख्यमंत्री पदाचा आणि नेतृत्वाचा शब्द देऊन जागा वाटपात वाटाघाटी केल्या जातील अशा चर्चा होताना दिसतात. पण या सगळ्यात खरा बळी जाणार आहे तो अजित पवारांचा असं चित्र दिसतंय. कारण भाजप 150, शिंदे 70 जागा घेत असतील तर अजितदादांना 50 ते 60 जागा आणि मित्रपक्षांना 10 ते 20 जागा जाण्याची शक्यता आहे. महायुतीत अजितदादांनी मुख्यमंत्री पदासाठी बिहार पॅटर्न लागू करण्याची मागणी शहांकडे केल्याच्या चर्चा झाल्या, पण भाजपला ते मान्य नाहीये असं सांगण्यात येते. अजितदादांना सोबत ठेवण्याबद्दल अजूनही भाजप नेतृत्व कन्फ्युजन मध्ये आहे अशाही चर्चा होतात. त्यामुळं पुढच्या महिन्याभरात अजित पवारांचा फायनल निर्णय होऊ शकतो. थोडक्यात महायुतीत जागा वाटपाचा मुद्दा हा उरलेल्या 100 जागांवरती अडलेला आहे, पण त्यांच्यासाठी इतकी सोपी ही लढाई नसणार आहे. कारण नरेटिव्ह सगळे खोडून काढणं, आपल्या योजना लोकांपर्यंत पोहोचल्यात का याची खात्री मिळवणं, अशा सगळ्या गोष्टींवरती नेमकी महायुती कशी खरी उतरते यावरती त्यांचा विधानसभेचा निकाल हा अवलंबून असणार आहे. आता येऊयात महाविकास आघाडीकडे. आतापर्यंत महाविकास आघाडीच्या जागा वाटपाच्या 2 बैठका पार पडल्या असून तिसरी बैठक गणपतीनंतर लगेचच होणार आहे अशी माहिती मिळते. खरं तर महाविकास आघाडीत लोकसभेच्या निकालानंतर विधानसभेसाठी जागा वाटपात काँग्रेसच मोठा भाऊ असणार आहे हे स्पष्ट आहे. पण या सगळ्यात उद्धव ठाकरे मागे हटण्यासाठी तयार होणार का हा कळीचा मुद्दा आहे. ठाकरेंचा लोकसभेचा स्ट्राईक रेट हा कमी राहिल्यानं आणि काँग्रेसनंच बाजी मारल्यानं यंदा काँग्रेस 100 ते 125 जागांसाठी आग्रह धरून बसलीय.
त्यातही विदर्भातल्या 62 पैकी सगळ्या जागा लढवण्यासाठी काँग्रेस आग्रही आहे. मुंबईतल्या सुद्धा हाय प्रोफाईल जागा या 18च्या दरम्यान काँग्रेसला हव्यात. गेल्या विधानसभेला काँग्रेसला फक्त मुंबईमध्ये 4च जागा मिळाल्या होत्या, पण लोकसभेला नमतं घेतल्यानं विधानसभेला काँग्रेस जास्ती जागांसाठी आग्रही आहे. दुसरीकडे ठाकरेंचा एकंदर आग्रह 80 ते 90 जागांचा आहे, पण ठाकरेंकडे उमेदवार कोण असतील असा प्रश्न काँग्रेसकडनं आणि मविआकडनं विचारला जातोय. शरद पवारांची राष्ट्रवादी 70 ते 80 जागा घेऊन स्ट्राईक रेट चांगला ठेवण्यावरती भर देईल असं म्हटलं जात आहे. महायुतीत अस्वस्थ असलेले आणि आपल्या चौकटीत बसणारे नेते आपल्याकडे घेण्याचा पवारांचा कल आहे, त्याची सुरुवात सुद्धा झालेली आहे. एक एक उमेदवार तोलून मापून घेत शरद पवार जुळणी करताना दिसतात. त्यामुळेच येत्या 20 सप्टेंबरला यावरती चर्चा होणार असून महायुतीच्या आधीच जागा वाटप फायनल करून तयारी लागण्यावरती महाविकास आघाडीचा भर असणार आहे. पण हेच मुख्यमंत्री पदाबाबत मात्र महाविकास आघाडीतली धुसफूस लपून राहत नाहीये. ठाकरेंनी केलेला दावा आणि त्यानंतर त्यांनी आग्रह सोडला असला तरी टोमण्यांमधनं ते मीच मुख्यमंत्री म्हणून योग्य असल्याची जाणीव सातत्याने महाविकास आघाडीला करून देऊ पाहत आहेत. संजय राऊत मात्र आजही ठाकरेंच्या मुख्यमंत्री पदासाठी आग्रही आहेत. इकडे काँग्रेसच्या अनेक नेत्यांना मुख्यमंत्री पदाचं स्वप्न पडताना दिसतंय. त्यामुळं मुख्यमंत्री पदावरून वाद हा वाढू नये आणि त्याचा निवडणुकांवरती परिणाम होऊ नये यासाठी शरद पवारांना या सगळ्यामध्ये नेतृत्व हे घ्यावं लागणार आहे असं दिसतं. नरेटिव्ह बद्दल बोलायचं तर अगदी आरक्षण विरोधी राहुल गांधींनी केलेल्या वक्तव्याचा जास्त परिणाम महाराष्ट्रात होऊ नये यासाठी उद्धव ठाकरे आणि काँग्रेसनं जुनी पेन्शन लागू करण्याचा मुद्दा सध्या समोर आणल्याचं बोललं जातंय. तसंच लोकसभेला जे काही नरेटिव्ह चाललं तेच कंटिन्यू करण्याचा त्यांचा हेतू असल्याचं दिसतं. एकंदरीतच महाराष्ट्रात विधानसभेचा मूड हा अगदीच आता सेट झाला नसला तरी महिनाभराच्या आत विधानसभा येतेय हे स्पष्ट आहे. भाजपनं गडकरींपासून दानवे, तावडे आणि अनेक केंद्रीय नेत्यांना महाराष्ट्रात उतरवत आपली जुनी इमेज पुन्हा मिळवण्यासाठी प्रयत्न चालू केले, स्ट्रॅटर्जी आखली जातीये. पण शरद पवार, काँग्रेस आणि ठाकरेंचं मोठं आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. अजित पवारांना आपले आमदार निवडणुकीपर्यंत टिकवायचे आहेत आणि ते निवडूनही आणायचे आहेत. शिंदेंना मुख्यमंत्रीपद आणि जास्तीत जास्त आमदार हे निवडून आणायचे आहेत, तर महाविकास आघाडीला एकत्रितपणे सत्तेत येण्यासाठी प्रयत्न करायचे आहेत. छोट्या पक्षांचं बोलायचं तर त्यांनी एकत्रित येऊन काहीतरी वेगळा प्रयोग करण्याचा ते प्रयत्न करतील असं चर्चा होत्या, पण अजूनही त्यांचं सूत एकत्रित जुळलेलं दिसत नाहीये. मनोज जरांगे काय करणार यावरती मराठवाडा आणि सबंध महाराष्ट्राची गणितं हे निश्चितपणे ठरणार आहेत. थोडक्यात न भूतो न भविष्यती अशी विधानसभा राज्याच्या राजकारणात आपल्याला पाहायला मिळणार आहे हे स्पष्ट आहे. तुम्हाला काय वाटतं, यंदाच्या विधानसभेला महाराष्ट्रात नेमकं काय होईल? विधानसभेची निवडणूक जाहीर होईपर्यंत कोणती समीकरणं बदललेली पाहायला मिळतील? याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduला नक्की सबस्क्राईब करा.